नमस्कार, आज मी हिरव्या मुगाचे मोड काढून त्याचा डोसा करत आहे बरं का. तर ह्यासाठी मी काय केले, हे मोड जे आपले हिरव्या मुगाचे आलेले आहेत हे मोड मिक्सरच्या भांड्याला लावताना दोन ओल्या मिरच्या आणि दोन चमचे मी ह्यात रवा घातलेला आहे, जिरे घातलेले आहेत आणि हे मिक्सरला मी बारीक करून घेते. आता मिक्सरला बारीक करून झाल्यानंतर आपलं जे डोशाचं पॅन आहे त्या पॅनला थोडंसं तेल आणि थोडंसं पाणी टाकून स्वच्छ करून घेतले मी. एका फडक्यानं स्वच्छ पुसून घेते. परत त्यावर पाणी शिंपडून आता जे आपण बॅटर तयार केले आहे तर थोडंसं मीठ घालते मी. त्यात मिक्सरला बारीक करताना त्यात कोथिंबीर पण मी घातलेली आहे बरं का. रवा फक्त दोन चमचा घातला आहे, त्यामुळे डोसा अतिशय मऊ आणि एकदम लुसलुशीत झाला आहे बरं का. माझा कडक झा मला नकोच होता, जास्त रवा घातला असेल तो कडक होतो आहे, तेवढा थोडासा घातला आहे मी दोन चमचे. दोनच मी डोसे करते बरं का. तर आता हे बॅटर मी तव्यावर घालून घेतलेलं आहे, तसं हलक्या हातानं पसरून घेते मी. आता तुम्ही गॅसची फ्लेम थोडीशी मिडियम करायची आणि हा डोसा चांगला शेकून घ्यायचा. ह्याच्यावर मी घरीच तयार केलेलं तूप घालते बरं का दोन चमचे, त्यामुळे हे आणि आणखीन थोडं पौष्टिक होते. कुठल्याही कडधान्याला मोड आले की ते आपल्या आरोग्यासाठी उत्तम असते बरं का. जंक फूड खाण्यापेक्षा कधी पण घरी तयार केलेलं अन्न कधी पण चांगलं असते. त्यातल्या त्यात कडधान्याचं मोड हे अतिशय पौष्टिक असतात. त्यावरच मी आता बटाट्याची भाजी घालते आणि हा डोसा आता मी काढून घेत आहे. अगदी हलक्या हाताने हे काढून घ्यायचं. आता मी ह्यात दुसरा डोसा घालत आहे. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. हे असं बटाट्याची भाजी आणि हा डोसा अतिशय उत्तम होते बरं का, स्वादालाही चविष्ट आणि हेल्थसाठी सुद्धा उत्तम असते हे. देशी तूपच घातल्यामुळं आरोग्याला अतिशय आरोग्यवर्धक आहे बरं का हा डोसा.
बटर बिटर खाण्यापेक्षा लोणी घ घरी बन घरीच आपण तयार केलेली लोणी किंवा तूप कधी पण छान. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा बरं का. माझ्या चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. असा हा डोसा माझा तयार झाला आहे.